जल, हवा आणि पर्यावरण समोर हे संपूर्ण ऱ्हास होण्याच्या मार्गावर आहे. वे तुम्ही पाहता की लगतचे हजारो वर्षे जुने हे वनविभागाचे बेहडा, या ठिकाणी पळस, मोह हे झाडं आहेत, ती सगळी कालवणलेली आहे आणि त्याला नवीन पालवीसुद्धा या ठिकाणी दिसत नाही आणि त्याला जो बहार आला तो पूर्णपणे गळून गेला आहे. म्हणून या ठिकाणी पर्यावरण प्रदूषणाचा मोठा गंभीर प्रश्न वेकोलीच्या नियमबाह्य कार्यपद्धतीने निर्माण झालेला आहे. या राज्यामध्ये प्रदूषणाने नुकसान झाल्याचं भरपाई देण्याची कोणतीही कार्यपद्धती नाही आहे. त्याच्यामुळे नैसर्गिक आपत्तीच्या धर्तीवर जो तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर जो नुकसान भरपाई आहे ती आम्हाला दिली. पण आमची म्हणणं आहे की हे नुकसान हे नैसर्गिक नाही, हे मानवनिर्मित आहे. त्याच्यामुळे आम्ही राधाकृष्ण विखे पाटलांना मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये नागपूर अधिवेशनात भेटलो. त्यांनी आयुक्त अमरावती, कलेक्टर यवतमाळ यांच्यासह बैठक घेतली आणि तसे पत्र पाठवले आणि तसा अहवाल कृषी विभाग तालुका वणीकडून जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडे गेलेला आहे. आमचं म्हणणं आहे की जसं एकवीस हजार रुपये प्रति हेक्टर भाव होता, आम्ही तो भांडलो दहा वर्षे आणि आठ लाख, सहा लाख आणि दहा लाख असा जी आर केला, तसाच जी आर धूळ पीक नुकसानीच्या बाबतीत राज्य सरकारनं अतिशीघ्र काढून आम्हा जे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, या ठिकाणी कुठली दुसरं उत्पन्न साधन नसल्यामुळे त्याला जे काही जीवन जगण्यात अडथळा निर्माण होत आहे, शेतकरी प्रव आत्महत्या प्रवण हा यवतमाळ जिल्हा आहे, यांच्या चुकीमुळे आमच्या शेतकऱ्याचे अनमोल मिल जाऊ जाऊ नये म्हणून त्यांनी शासन निर्णय काढून नुकसान भरपाई उत्पादनानुसार प्रति हेक्टरी या ठिकाणी कापसाला एक लाख पासष्ट हजार रुपये, तुरीला, सोयाबीनला त्याच्या बाजारभावाच्या प्रमाणात आणि उत्पन्नाच्या प्रमाणात देण्यासाठी शासन निर्णय काढावा.